तुम्ही पाठीमागे सांगितलं होतं की विधानसभेची निवडणूक तुम्ही लढवणार नाही, आता त्यावर ठाम आहे का कसं काय?
विधानसभेची निवडणूक लढवण्याच्या मानसिकतेमध्ये मी अजूनही नाही. मी अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर राहण्यामध्ये मूळ राष्ट्रवादी, मूळ घड्याळ आणि पवारबरोबरच राहून मी तालुक्याच्या जनतेच्या हिताच्या विकास कामासाठी कटिबद्ध आहे. मला तालुक्याने या तालुक्याचं लोकप्रतिनिधी आणि आमदार म्हणून जे निवडून दिले, या तालुक्याचे भलं करण्यासाठी निवडून दिले. जर यदा कदाचित वल्लभशेठ बेनके साहेबांनी 2009 साली चिलेवाडीचं पाईपलाईनचं काम तेव्हा ज्यांनी चालू केले, हे सोडवण्याचं धमक ही फक्त अजितदादांमध्ये आहे हे मला माहीत आहे. म्हणून मी दादांकडे जेव्हा सांगितलं ते काम मंजूरही केले आणि भूमिपूजनाच्या वेळेस दादांना बोलवलं होतं. म्हणून ही जी आपल्या तालुक्यातली कामं आहेत, ही तालुक्यातले विकास कामं आहेत, हे जे वल्लभशेठ बेनके साहेबांचे कामं त्यांनी जे केले, त्यांचे जे स्वप्न आहेत हे पुढे नेण्यासाठी हे मला काम करणं गरजेचं आहे. आणि मला माझे जे 6 महिने राहिलेत ते जुन्नर तालुक्याच्या हितासाठी, विकासासाठी प्रत्येक गावगाड्याच्या सरपंचापर्यंत, प्रत्येक गावगाड्याच्या त्या लोकांपर्यंत काम कसे करता येईल ते मला करते. शेवटी जनता आहे, जनता ठरवून काय करणार, आमची संघटना आहे तेव्हा आम्ही ठरवणार काय करायचं ते. पण आत्ता सध्याचं चित्र मी सगळीकडे पाहिलं तर लोकसभेआधी विधानसभेचीच निवडणूक आहे काय असं मला सगळीकडे चित्र पाहायला मिळते.